चल चल वरी चल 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 चल. लात लागली माझ्या. वर इकडे येते, चल चल ये इकडे चल. आली का? जा इकडे बस जा. चमक बिजली एक नंबर, thank you, एक नंबर. स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
चमक बिजली कोण आहे प्लीज कमेंट करून सांगा. या पटापट लाईव्हला कोण कोण आहे सीसीवर? जेवण झालं का दीदी? नाही आप्पा दादा, जेवण बाकी आहे. लाईक डन अक्का. राजदादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तुमचं झालं का आप्पा दादा, राजदादा जेवण? हॅलो हॅलो राजदादा म्हणत आहे. हो दीदी झालं जेवण आप्पा दादा म्हणत आहे. जुले जुली ये पा झोपली, केव्हाची मस्ती करत होती राजदादा. सोनालीताई नमस्कार. नमस्कार मीनाक्षीताई, स्वागत आहे. जेवण बाकी आहे, तुझं झालं का? Like done, thank you. झोपली हो झोपली, <clears throat> केव्हाची वैताग देत होती. लाईक डन केलं दीदी, thank you. किती नंबर केला आप्पा दादा? कारण की माझ्याकडे दोनच लाईक दिसत आहे. नमस्कार हो ताई साहेब. नमस्कार तुषार दादा, स्वागत आहे. जेवण बाकी आहे, आता पाणी भरून घेतलं. हो का, पाणी भरलं का? बरं बरं. Like done, thank you Meenakshi ताई म्हणत आहे. ओळखलं का पण? मग तुषार दादा ओळखलं ना. तीन नंबर. सॉरी बरं का मीनाक्षी ताई, माझ्याकडे दोन दिसत आहे. माझ्याकडे दोन दिसत आहे बरं का. Thank you Meenakshi ताई सपोर्टिंग. ग्रहण चालू झालं आहे. हो हो माहीत आहे राजदादा, म्हणून तर जेवले नाही ना. मीनाक्षी ताई सपोर्ट करत आहे, thank you. या पटापट लाईव्हला कमेंट करा. अजून कोणाची कमेंट दिसती का?
मला तीन दिसत आहे. हो, एक एक्स्ट्रा दिसतं मीनाक्षी ताई, तुम्हाला एक एक्स्ट्रा दिसल, मला दोनच दिसत आहे. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्व यूट्यूब फॅमिली आणि सर्वांनी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. मीनाक्षी ताई, अजून कोणाकोणाची कमेंट दिसती का तुम्हाला? राजदादा बोल, आपादादा बोला, तुषारदादा बोला. तुमचा चेहरा दाखवा, माझी मिसेस बघणार आहे तुम्हाला. हो का? बघा बघा, माझा चेहरा बघा. कमेंट करा, लाईक करा आपल्या लाडक्या दीदीला. आप्पा दादा म्हणत आहे. तुषार दादा बघ बाबा, सांग माझ्या वहिनीला, बघ म्हणा तुझ्या नंदेला. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सर्वांनी. मीनाक्षीताई सपोर्ट करत आहे, thank you. आणि नमस्कार करा तिला. नमस्कार वहिनी साहेब. झालं का वहिनी साहेब जेवण? मीनाक्षीताई सपोर्ट करत आहे, आप्पा दादा सपोर्ट करत आहे. Thank you, thank you, thank you आप्पा दादा. दोन मिनटं बरं का, मला ही लाईव्ह आली तर बंद करावं लागेल बरं का, डबल चालू करावं लागणार ही लाईव्ह, कारण की मला एक जणाची कमेंट दिसत नाही आहे. Thank you आप्पा दादा सपोर्टिंगसाठी. दोन मिनटं मी परत लाईव्ह चालू करते. दोन मिनटं, सॉरी बरं का सर्वांना, दोन मिनटासाठी मी लाईव्ह बंद करते, परत चालू करणार आहे.